Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वैद्यकीय बिल अदा करण्यासाठी स्वीकारली 2000ची लाच, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. उपचाराकरिता झालेल्या खर्चाचे बिल मिळण्याकरिता 3 वर्षापूर्वी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अर्ज केला होता. ती तिन्ही बिल मंजूर होऊन पंचायत समिती बार्शी येथील अर्थ विभागाकडे बिल अदा करण्यासाठी निधी प्राप्त झाला होता. ती रक्कम देण्यासाठी 2000 रुपयाची लाच स्वीकारल्याप्रकरणी कंत्राटी कर्मचाऱ्यासह तिघांविरुद्ध बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार महिलेच्या पतीस 2021मध्ये कोविड संसर्ग झाला होता. दरम्यान आई पाय घसरून पडल्याने डोक्यास मार लागून जखमी झाली होती. त्याच्या उपचाराचा खर्च तक्रारदाराने केला होता. ती तिन्ही वैद्यकीय बिले जिल्हा परिषदेकडे सादर करण्यात आली होती. त्यास मंजुरी मिळाल्यावर ते अदा करण्यासाठी बार्शी पंचायत समितीच्या अर्थ विभागाकडे पाठवून देण्यात आली होती. त्यावेळी वैराग प्राथमिक आरोग्य केंद्रातील कनिष्ठ लिपिक लोकसेवक अविनाश अंकुश यांनी तक्रारदाराकडे बिल अदा करण्यासाठी बाबासाहेब माने यांचे नावे 2000 रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर बाबासाहेब माने यांची पडताळणी केली असता त्यांनीही बिल अदा करण्यासाठी 2000 रुपये लाचेची मागणी केली. प्रत्यक्ष सापळा कारवाई दरम्यान बाबासाहेब माने यांच्या सांगण्यावरून कंत्राटी कर्मचारी निखिल मांजरे यांच्यामार्फत लाच रक्कम स्वीकारले. यावरून आरोपी बाबासाहेब सुभाष माने वय 40 वर्ष, पद सहाय्यक लेखाधिकारी, नेमणूक पंचायत समिती बार्शी, वर्ग 3, राहणार शिवाजीनगर वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. निखिल दत्तात्रय मांजरे वय 32, पद डाटा एंट्री ऑपरेटर, पंचायत समिती बार्शी, राहणार देगाव, तालुका बार्शी यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया बार्शी शहर पोलीस ठाण्यात 3 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अविनाश देसाई अंकुश वय 50 वर्ष, पद कनिष्ठ लिपिक, नेमणूक प्राथमिक आरोग्य केंद्र वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर असं तिसऱ्या आरोपीचं नाव असल्याचं सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी सांगितलंय. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंध पुणे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, पोलीस अंमलदार संतोष नरोटे, पोलीस शिपाई गजानन किनगी, चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड यांनी केली आहे.